पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी अंमली पदार्थांचा वाढता विळखा रोखण्यासाठी पोलिसांना काही दिवसापूर्वी सूचना दिलेल्या होत्या. त्याच अनुषंगाने विमानतळ पोलिसांनी काल रात्री उशिरा लोहगाव परिसरामध्ये छापा टाकत तब्बल 3 लाखाचा गांजा जप्त केलेला आहे. या गुन्ह्याची प्राथमिक माहिती अशी आहे की विमानतळ पोलीस स्टेशनचे डीबीचे जे इन्चार्ज आहेत पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांना गोपनीय बातमीदारा मार्फत बातमी मिळाली की लोहगाव परिसरामध्ये एक इसम गांजा हा अंमली पदार्थ घेऊन थांबलेला आहे. त्यांनी शिताफीने लोहगावच्या कर्मभूमीनगर परिसरात सापळा रचत एका इसमास ताब्यात घेतलं. त्या इसमाची अंगझडती व त्याच्याजवळ असलेल्या पिशवीची झडती घेतली असल्यास त्यात तब्बल 12 किलो, ज्याची किंमत 3 लाख एवढी आहे, हा गांजा हा अंमली पदार्थ त्यांना आढळून आला. या गुन्ह्यात ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे अखिलेश गरीब मंडळ, वय 34, व्यवसाय सेंटरिंगचे काम. हा गांजा त्यांनी का व कुणासाठी आणलेला होता याचा पुढील तपास विमानतळ पोलीस स्टेशन हे करत आहे. News Dotz साठी मी झोएब शेख, पुणे.